पातुरे हाल गेला फजल गेला फजल, करून या दगा शिवानी त्यास, करून या दगा.
करून या
करुणी कथा शिरतीच्या
दाविला मराठ्यांचा तो व्यास कुणाला करेल कुणी अवघ्यास.
जिरहा जी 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 करुण्या जिरहा जी जी जी.
अफजल खानाचा मुलगा फाजल खान झोपेतून जागा झाला आणि ओरडला, आबा जान, अब कौन पकडेगा शिवा को? हा सवाल विजापूर दरबारात उपस्थित झाला आणि फाजल खान आणि श्री जोहर आपले प्रचंड फौज घेऊन मराठी मुलखाकडे निघाले.
टाळी वाजवा, टाळी.
ते कसे म्हणाल, कसे कसे म्हण, कसे कसे
कसे कसे
उलमत सिद्धी जोहर,
हा हा
उलमत सिद्धी जोहर केला प्रहार, फाजल बरोबर फाजल बरोबर फाजल बरोबर, देऊन या वेळा पणाला घडला, देऊन या वेळा पणाला घडला. तसा सापाने वेळा घातला तसा उलमत टटून बसला वजीराज, तसा उलमत टटून बसला.
जिरहा
शक्तिपेक्षा युक्ती महत्वाची असते. त्यावेळेला महाराजांनी आपल्यासारखा दिसणारा, आपल्यासारखा बोलणारा तो म्हणजे शिवा काशीद याला बोलावून घेतलं होतं.
क्या बात है.
विचारलं, शिवा
टाळ टाळ.
आमचा रोग देऊन सिद्धीला भेटायला जातोस? शिवा म्हणाला, होय महाराज जातो की, पण शिवा याचे परिणाम का होतील माहितीये तुला? होय महाराज, जर मी सिद्धीला भेटायला गेलो, सिद्धी मला ठार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच ना, पण राजा तुमचा सुखरूप विशाळगावावरती पोहोचलात तर अशी लाख शिवा धाग्या तयार होतील, आणि तुम्ही जरी संधी मला देईन राजा तर या शिवाच्या जीवाचं सोनं होईन राजा. राजा एवढी संधी द्या की मला. त्यावेळेला महाराजांनी शिवाला कडकडून मिठी मारली आणि महाराजांच्या डोळ्यातला अश्रू शिवाच्या पाठीवर पडला आणि शिवा म्हणाला, राजा पडलेल्या एका पाण्याच्या थेंबासाठी मरण पत्करला शिवा. आणि मग सहाशे मावळांना घेऊन बाजीप्रभू बांदल महाराजांची पालखी घेऊन निघाले. दुसऱ्या पालखीत शिवा काशीदांना घेऊन निघाले. ते कसे म्हणाल,
कसे कसे
रात्रीच्या पहिल्या प्ररासा
हा
रात्रीच्या पहिल्या प्ररास समरास कडा उतरल्यास कडा उतर कडा उतरण्यास
जय हो. कडा उतरल्यास
शुभ पालखीत बाजी संधी, शुभ पालखीत बाजी संधी, शुभ पालखी
शुभ पलकीत बाज शोभा पालखीत बाजी पडली.
पावसानं ओली झाली धरती, रात अंधारी मावळे चालती. दुसऱ्या पालखीत शिवाकाशी मोठ्या रुबाबात चालला दादा, दादा र जिरना जिरजी चालला दादा. दोन दिशेला दोन पालख्या चाललेल्या आहेत. तर बाई एका पालखीला खानाच्या सैन्यानं गरडा घातला, पालखीतनं शिवाला बाहेर काढलं गेलं. सीधी समोर बसलं आणि त्यावेळेला दोन संशी डोळे रोखले गेले शिवावर. आणि त्याच्यातलं एकानं सांगितलं, हुजूर ये शिवाजी नहीं हो सकता. क्यों नहीं हो सकता? तर बातमी आली, हुजूर शिवाजी तो भाग गया, शिवाजी तो भाग गया. अरे काय आलं स्थिती, तलवार चालल्या गेली आणि शिवाचा मुंडका उडवला गेला. इकडे बाजी प्रभू खिंडीत पोहोचले आणि राजांना म्हणाले, राजा आपण सुखरूप विशाल गावात रवाना व्हा, तर आम्ही खिंडीत राहून शत्रूंना अडून धरतो. नाही बाजी, जीवाची बाजी लावून आपण ठरवलंय, तर जे होईन ते मिळून करू. नाही राजा, लाख मेलं तरी चालते, पण लाखांचा बाशिंदा जगला पाहिजे राजा, लाखांचा बाशिंदा जगला पाहिजे.
टाळी टाळी.
आणि मग त्या खिंडीच्या तोंडाला काय प्रकार झाला? उभं राहून बाजी खिंडीला,
आ
उभं राहून बाजी खिंडीला इनवणी करी शिवबाला, तुम्ही सुखरूप येताना जा, तो पुढं व्हावा या वैशर्याला. गेला पालखी दत्त आस विशाल गडाल, आलो आलो आता दिल मी ठार करतो सीधी, बाजीचा डाव तो वार करतो मी ठार दृश्य शत्रू. सैन्य भाव हा माझा अस्वदाल, सैन्य भाव हा माझा अस्वदाल. सरयुग दावल सर दिवसाचा दुसरा प्रहर, तटपट्टा भाले तलवार किती गेल्या झेलल्यावर, सड मुर्दे पडले भूमीवर, थकले बाजी क्षणभर. लाली लाल झाली जरी गिंड दिसे अंगार दिसे अंगार राजी.
जिर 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 अंगार जिराजी जी
लागताने हुईसली बाजी कामाया हुई नाराजी, तमाना हिमाला रवाजी, बाजीना लावली जीवाची बाजी. कधी पोचेल ते तिकडे वारी राज शिवाजी जी राज राज.
राज शिराज जी राजी राज शिराज जी राजी.
रक्तबंबाळ झालेला बाजीवरती आकस्मिक गोळीचा वार झाला. तरी बाजी म्हणला, राजा चौरक्ष आपण गडावर पोचत नाही तवर या बाजीचा प्राण जाणार रे. आणि मग त्याच वेळेला तफेचा आवाज झाला, थांब थांब थांब. ठडठडा आवाज कडडला,
आ
ए, हा ठडठडा आवाज ईशान बाजीला तोफेचा तोफेचा गोळा तोफेचा गोळा घेऊन गेला बाजीचा, घेऊन गेला बाजीचा.
जय हो. टाळी टाळी.
दिल्या शब्दाची ठेवली जाण, बाजीने केली जीवाची रान जिराजी, बाजीने केली जीवाची रान.
जिरहा जी जी
असे होते स्वराज्य सूर्य दाविले शौर्य, दाविले शौर्य. वर्णले कार्य वर्णले कार्य, ललिती गाजापूरची खिंड, ललिती गाजापूरची खिंड. वीरबाजी प्रभू बलदंड, अजरामर केली पावन खिंड जिराजी, अजरामर केली पावन खिंड जिराजी, अजरामर केली पावन खिंड. चुक भूल माफी करावी ताजी धरावी, कीर्ती वर्णावी कीर्ती वर्णा. गोपीचंद कवीचा हा छंद, गोपीचंद कवीचा हा छंद. गातो शाहीर शिवानंद जिराजी, गातो शाहीर शिवानंद जिराजी.
जिरा जी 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 जी
छत्रपती शिवाजी महाराज.
महाराज की जय.
ओम नमो श्री जगदंबे,
हा हा
ओम नमो श्री जगदंबे. नमन तुझ आंबे कर्ण प्रारंभ, कर्ण प्रारंभ. डफावर थाप तुमतुम्यात, डफावर थाप तुमतुम्यात. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूचा गातो जयगान, शिवप्रभूचा गात.
शिवप्रभूचे गातो गुणगान जिरहा जी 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 जी.
धन धन्य जरांगे पाटील, धन धन्य जरांगे शूर पाटील, महावीर पाटील, महा घडविला आरक्षणाचा इतिहास, घडविला
जय हो. चढविला आरक्षणाचा इतिहास, चढविला आरक्षणाचा इतिहास.
कीर्तीचा डंका भिडे गगनास कीर्तीचा डंका भिडे.
गगना जिरहा जी जी गगनार जिरहा जी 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 हा.
Jalna जिल्हा अंबड तालुक्याला,
वार वा.
Jalna जिल्हा अंबड तालुक्याला मनोज दादा बसले उपोषणाला.
जय हो. वा.
आरक्षण मिळणं मराठ्याला, आरक्षण मिळणं मराठ्याला. हरिपाठाला प्रारंभ झाला, हरिपाठाला प्रारंभ झाला.
टाळी टाळी.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटा
हा कर कटेवरी ठेवोनिया, कटेवरी ठेवोनिया कर कटेवरी.
करकटावरी ठेवणी, करकटेवरी ठेवणी.
टाळी.
अचानक हल्ला चढविला, अचानक हल्ला चढविला, पोलिसांनी हल्ला चढविला. घाबरून जमाव गेलेला, घाबरून जमाव गेलेला. काय करावे सूचना समयाला, काय करावे सूचना समयाला.
वा वार वा.
आबाल वृद्धावर हल्ला झालेला, आबाल वृद्धावर हल्ला झालेला.
सरकारी वाली न उरला, सरकारी वाली न उरला, मला दादा शूर मनविले, शूर मनविले राज, शूर मन.
जिरहा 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 जिरहा
आरक्षणाच्या रक्षणाला झाले तयार मराठे, झाले तयार.
अरे
हर हर महादेव केली गर्जना झाली अमर. राजे हो जिरा रामाजी.
जिरहा जी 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 जी.
जयला जयला जिजा मातेचं पोवाडा ऐकायचं त्यांनी हात वर करा. सगळ्याच ऐकायचे.
या ठिकाणी या पोवाड्याकरता आपल्या गावातील हरिदादा शिंदे यांनी पन्नास रुपये दिलेले आहे.
बस झालं. थांबा थांबा, पोवाडा झाल्यावर.
हा दादा, तुमच्या हाताने देऊन टाका. अय भैया.
आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला,
जय हो. नितीन भाऊ भांबरगे यांच्याकडून पाचशे रुपये
आकाश
एकनाथाला, तुकारामाला, रामदासाला, तुकाराम गाडगे बाबा, तुकाराम
आलेले, धन्यवाद. टाळी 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 वाजा टाळी.
आकाश
तुकाराम गाडगे बाबांच्या पवित्र चरणा, तुकाराम चैतनपुरी बाबांच्या पवित्र चरणाला, पवित्र नाळाजी राज, पवित्र चरणाला जी राजी, पवित्र चरणाला जी राजी.
कोणी बोलते बाजूला. हॅलो. आकाश शिंदे, आकाश शिंदे यांच्याकडून पन्नास रुपये. आकाश शिंदे.
एक रत्न आले जन्माला, एक रत्न आले जन्माला, जाधवांच्या कुळी जन्म झाला, जाधवांच्या कुळी जन्म झाला. वतनदारी होती जाधवांना, पाच हजार जागीर समय आला, पाच हजार जागीर समय आला. बोलबाला सगळीकडे झाला, बोलबाला सगळीकडे झाला. नाव ठेवलं जीव समयाला, जीव समयाला राज, जीव समयाला राज, जीव समयाला राज. सर्वांना आश्चर्य झालं. हळूहळू कन्या वाढू लागली, कन्या लहानाची मोठी होऊ लागली. जीवच्या लग्नाचा विचार जाधवांच्या मनी येऊ लागला. इकडे वेळू या गावी प्रकार काय झाला, बाबाजी भोसल्यांची दोन मुले, विठोजी आणि मालोजी भोसले. हळूहळू मुले मोठी होऊ लागली, मुलख जिंकू लागली. सुलतानाच्या सैन्यात पाहता पाहता भरती झाली. कृष्णेश्वराचा त्यांनी जीर्णोद्धार केला. अशातच त्यांचा दबदबा वाढला, त्यांचा दबदबा वाढला. पुढे काय झाले ऐका मंडळींनो, ऐका. दिवसानु दिवसानुदिवस जात होते. लखोजी जाधवांचा त्यांना लखोटा आला. सिंदखेडा समयाला मालोजी भोसलेने मार्ग धरिला, मालोजी भोसलेने मार्ग धरिला. हात घेऊन बाळ शहाजीला, हात घेऊन बाळ शहाजीला. मालोजी आले सिंदखेडला, आले सिंदखेडला राज, आले सिंदखेडला राज.
आले शिंदखेडला जी रहा जी जी जी
प्रणाम पिता पुत्राला, लखोजींनी प्रणाम केला, जाधवांनी प्रणाम केला. आदर सत्कार झाला समयाला, फौज फाटा होता स्वागताला, धुलीवंदन सण आलेला. राजवाड्यात बैसले समयाला, बाळशाहजी आले समयाला, बाळशाहजी आले समयाला. लखोजीनं घेतले कडेला, घेतले कडेला राज, घेतले कडेला राज.
जी रहा जी रहा जी रहा जी जी रहा जी रहा जी रहा जी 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 जी
पाहताच जीवने समयाला, कन्येचा राग अनावर झाला. बापाच्या मांडीवर बैसलं, जीव बोलली त्याच समयाला, मांडीवर न खाली येण्याला. शहाजीनं नकार बघा दिला, शहाजीनं नकार बघा दिला. दोघांनी रंग उधळला, रंग उधळला जरा, रंग उधळला जरा.
जी रहा जी रंग उधळला जी रहा जी जी जी.
छान जोडा दिसत समयाला, मालोजी बोलले समयाला, लखोजी बोलले समयाला. लखोजी मालोजीनं नकार बघा दिला, नकार बघा दिला राज, नकार बघा दिला राजी. प्रतिष्ठेचा मुद्दा मांडला. तुम्ही कोण, आम्ही कोण? तुम्ही साधे सरदार, आम्ही वतनदार, आम्ही वतनदार. लखोजी बोलले समयाला, भोसल्यांचा पान झालेला.
वा रे वा, वा वा वा.
तडक गाठले, तडक गाठले, निवासाला गाठले आजी राजी, गाठले निवासाला आजी राजी, निवासाला आजी राजी. भोसले परत गावी गेले, घोडे हत्ती खरेदी केले आणि राजे खिताब मिळवला. भोसल्यांना किताब मिळाला, बोलबाला झाला भोसल्यांचा, बोलबाला झाला भोसल्यांचा. राजे किताब मिळाला समयाला, एक विचार लखोजीला आला, एक विचार लखोजीला आला.
बाबासाहेब भाऊ घोलप यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपये आले, धन्यवाद.
घेऊन टाकावी जीव शहाजीला, जीव शहाजीला जी राजी, जीव शहाजीला जी राजी, जीव शहाजीला जी राजी. लग्नाचा मुहूर्त ठरलेला. ऐका ऐका सांगतो तुम्हाला, ऐका ऐका सांगतो तुम्हाला. सुवर्ण दिन आज उगवला, सुवर्ण दिन आज उगवला. राष्ट्रमाता आलं जन्माला, आलं जन्माला जी राज, जन्माला जी राजी, आलं जन्माला जी राजी. वीरमाता आलं जन्माला, राष्ट्रमाता आलं जन्माला. स्वराज्याचा सूर्य उगवायला, सूर्य उगवायला जी राजी, सूर्य उगवायला जी राजी, सूर्य उगवायला जी राजी. छत्रपती शिवाजी महाराज.
सोपान सोपानराव ढोकळे यांच्याकडून दीडशे रुपये आलेले आहे.
थांबा थांबा थांबा, पिंगळा घेणार. थांबा थांबा, बसा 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 बसा.
ऐका,
खाली बसा सर्वांनी.
पा या ठिकाणी आपल्या गावातील काय भागवत, अय भैया एक मिनिट एक मिनिट एक मिनिट.
या जरी नाही कल.
आपल्या गावातील या बाल चिमुकल्याकरता शिवशाहीर छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा गायल्याबद्दल आपल्याच गावातील एक बाल तरुण रिंकू गव्हाळे उर्फ भागवत गव्हाळे यांनी या चिमुकल्याकरता एक हजार रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे.
थांबा थांबा थांबा, खाली बसा.
या जरी नाही आलं तरी दुसरा येईल, या जरी नाही काल, या जरी नाही काल तरी दुसरा येईल, या जरी नाही काल, या जरी नाही काल तरी दुसरा येईल, या जरी नाही काल तरी दुसरा येईल, या जरी नाही काल. सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा,
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा.
एका जनार्दनी आमचे काय बजाईल,
एका जनार्दनी आमचे काय बाजाईल,
काय बजाईल,
काय बाजाईल,
काय बजाईल,
काय बाजाईल.
पिंगळा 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 महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोल
पिंगळा महाद्वारी,
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी,
ए पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी बोली बोली तो देखा पिंगळा महाद्वारी.
पिंगळा महाद्वारी बोल बोल तो देखा पिंगळा महाद्वारी.
ए वर्तमान गोटे दादा, वर्तमान गोटे,
वर्तमान कोटे दादा, वर्तमान कोटे,
वर्तमान गोटे दादा, वर्तमान गोटे,
वर्तमान कोटे दादा, वर्तमान कोटे,
लटकेन बोलू आम्ही वर्तमान गोटे.
लटीने बोला वर्तमान कोटे.
पिंगा ग बाय पिंगा ग, पिंगा ग बाय पिंगा,
ए पिंगा ग बाई पिंगा ग, पिंगा ग बाई पिंगा,
अवघा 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 दागड दिंगा ग, अवघा दागड दिंगा ग, दागड दिंगा ग,
अवघा धांगड धिंगा ग, अवघा धांगड धिंगा ग.
नको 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 घाल पिंगळा ग, नको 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 घाल पिंगळा ग. येतो आला तुम्ही घेतो आला टिपरीवाल्याच्या गाई हो, घेऊन गोपिका जीव घाली हृदयास दान माग यास आलो दान माग यास, दान माग यास आलो दान माग यास.
दान मागयास, दान मागयास, आलं दान मागयास.
सुई सुई घ्या मनी घ्या, दाताचं दातवण घ्या का कुणी, दाताचं दातवण घ्या का कुणी,
घ्या घ्या
घ्या.
कुंकू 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 घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी,
कोणी काळामणी कुंकू घ्या, कोणी काळामणी कुंकू घ्या, कोणी काळामणी कुंकू घ्या, कोणी काळामणी.
कोणी काळा मणी, दाताचं दातवण घ्या का कुणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
हो अहम वाग्या सोहम
माझ्या मल्हारीची वारी मल्हारीची वारी, हे माझ्या
मल्हारीची वारी मल्हारी
हो अहम वाग्या सोहम वाग्या प्रेम नगरवारी होनी भजनी लागा देव करा कैवारी.
वाग्या. मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, पिंगळा महाद्वारी,
बोली बोली तुले का पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोली तुले का पिंगळा महाद्वारी.
हात वर करा, हात वर करा.
ऐका.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी,
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी,
दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी,
ए दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी.
मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
ए मेरे झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे.
राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
ए राम आएंगे, आएंगे, राम आएंगे.
मेरी झोपड़ी के बाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. मेरे जन्म के सारे आज मिट जाएंगे,
राम आएंगे.
छत्रपती शिवाजी महाराज चैतन्यपुरी महाराजांचा. तुमचा आवाज दिल्लीला गेला का पल्लीला गेला? आ. अरे हा आवाज, आवाज चैतन्यपुरी बाबांच्या भक्तांचा आवाज, हा आवाज शिवभक्तांचा आवाज, हा आवाज रायगडापर्यंत गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! चैतन्यपुरी बाबांचा.
विजय.